श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये एक मंत्र सांगितला आहे जो तुम्ही शिवलिंगापुढे बोललात तर तुमची इच्छा 100% पूर्ण होईल. आणि हेच जर तुम्ही श्रावण महिन्यात केले तर त्या मंत्राचा प्रभाव अजून जास्त पडेल, कारण श्रावण महिना हा महादेवांचा अत्यंत प्रिय महिना आहे. त्यामुळे या महिन्यात महादेव अत्यंत प्रसन्न असतात. त्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा त्यांच्या कृपेने पूर्ण होतेच. श्रावण संपण्या अगोदर एकदा तरी हा मंत्र शिवलिंगाजवळ बसून नक्की बोला. तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती महादेवांना सांगा व तुमची इच्छा महादेवांना सांगून झाली की हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. डोळे बंद करून हा मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अगोदर मी तुम्हाला सांगते की मंत्र कोणता म्हणायचा आहे व त्यानंतर प्रार्थना कशी करायची आहे ते सांगते. तर मंत्र अशा प्रकारे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तनो रुद्रा प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तनो रुद्रा प्रचोदयात. हा मंत्र तुम्ही 21 वेळा खाली बसून मांडी घालून डोळे बंद करून म्हणा आणि हा मंत्र म्हणून झाला की महादेवांना प्रार्थना करा. हे महादेवा, माझ्या मनात जी इच्छा आहे ती मी पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने तुम्हाला सांगत आहे. माझी ही प्रार्थना स्वीकारा आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान राहू द्या व माझी इच्छा पूर्ण करा. बघा, महादेव नक्कीच प्रसन्न होतील व तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुम्ही हा मंत्र घरी, मंदिरात, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही बोलू शकता. अगोदर मंत्र जप करा आणि नंतर प्रार्थना करा. बघा, श्रावण महिन्यात हे केले तर तुम्हाला त्याचे 100% फळ मिळेल.